रिक्षाचालक आणि वाहक यांच्या विविध मागण्यांसाठी कोल्हापुरात आंदोलनाचा पुढचा टप्पा सुरू झाला आहे कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती चौक असलेल्या दाभोळकर चौक इथं रिक्षाचालकांच्या वतीनं जेल भरो आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं रिक्षा पासिंगचा पन्नास रुपयांचा विलंब आकार रद्द करावा या मागणीसाठी आज कोल्हापुरात जेलभरो आंदोलन करण्यात आलं कोल्हापुरातील रिक्षाचालक संघटना दाभोळकर चौक परिसरामध्ये एकत्र येत त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत हे विलंब शुल्क तात्काळ रद्द करावं ही मागणी केली आहे राज्यभर रिक्षा चालकांचं आंदोलन सुरू झालंय मात्र सरकार कुठल्याही पद्धतीनं दखल घेत नाही आम्हाला काही देऊ का नका आणि आमच्याकडून काही घेऊ नका अशी मागणी करत तात्काळ हा विलंब शुल्क रद्द करावा अन्यथा वीस लाख रिक्षाचालक विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकतील असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय तरी देखील ते सरकार वाहनधारकांच्या बाबतीत काहीच करत नाही आहे आमची घोषणाच आहे की आम्हाला काही देऊ नका तर आमच्याकडनं काही घेऊ नका आम्ही एकमेव घटक असे हो। आहोत जे सरकार आमच्याकडनं दंडाच्या मार्फत जवळपास एकेका रिक्षाचा दंड हा एक लाख चोवीस हजार एवढ्या रकमेपर्यंत जातो इतर सर इतर राज्यांनी म्हणजे उदाहरणार्थ केरळ तामिळनाडू पंजाब गुजरात या राज्यांनी दंड माफी केलेली आहे पश्चिम बंगाल या सर्व राज्यांनी दंड माफी केलेली आहे आमच्या सरकारला विनंती आहे की रिक्षा सरकार आहे विनंती आहे की त्यांनी आम्हाला पण आमच्याकडनं निदान काही देऊ नका नाहीतर ह्या वाहनधारकांचा उद्रेक होईल ट्रान्सपोर्ट आणि नॉन ट्रान्सपोर्ट दोन्ही प्रकारचे जे वाहनधारक आहेत या दोन्ही प्रकारच्या वाहन धारकांवरती हा प्रचंड फक्त महाराष्ट्रामध्ये अन्याय चालू आहे आणि हा महाराष्ट्र सरकारचा अधिकार आहे एक साधा हे सा सरकार हा निर्णय घेऊ पण या सरकारची नाही हे यावरून सिद्ध होत त्यानंतर हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल हे या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छित महाराष्ट्र सरकारनं रिक्षाला दररोज पासिंग दंड पन्नास रुपये आकारला जातो रद्द करावा यासाठी रिक्षा टॅक्सी आणि सर्व वाहन धारकांचं आंदोलन केली एक महिना चालू आहे शिवाळ्याचा अधिवेशन सुद्धा आहे हा दंड अत्यंत अन्याय असा दर महिन्याला पंधराशे आणि वर्षाला जवळ अठरा हजार रुपये भरावा लागतो हा दंड रद्द करावा यासाठी महामोर्चाकडनं कलनाबा आंदोलन केलं सोळा हजार रिक्षा कोल्हापूर जिल्ह्यातल्या बंद केल्या महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या विधानसभेमध्ये अनेक घोषणा जाहीर केल्या पण सर्वसामान्य रिक्षावाल्यांच्यासाठी हा अन्याय दंड रद्द केलेला नाही आहे म्हणून आज आम्ही जर जेलभरो आंदोलन करणार आहोत आत्ता तरी महाराष्ट्र शासनानं जागा व्हावं आणि खास करून कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी या विधानसभेत हा प्रश्न मांडावा सरकारला पन्नास रुपयेचा दंड जर काय रद्द करणं शक्य असेल सर। तर सरकारनं ताबडतोब या निर्णयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये जावं आणि सुप्रीम कोर्टाबद्दल स्टे घ्यावा अशा पद्धती आमची मागणी आहे जोपर्यंत हा दंड रद्द होत नाही तोपर्यंत हे जन आंदोलन सुरू राहणार